नमस्कार. 24 ते 27 जानेवारी दरम्यान empressgarden या ठिकाणी सर्वात मोठी पुष्प प्रदर्शन भरविण्यात येणार आहे आणि त्यामध्ये विविध प्रकारच्या रंगबेरंगी असे फुलं पाहता येतील. त्यामध्ये तब्बल 2 लाख वेगवेगळी फुलं पुणेकरांना पाहता येणार आहेत आणि हे प्रदर्शन 24 जानेवारी दुपारी 1 वाजता त्याचं उद्घाटन आहे आणि तिथपासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर 25 जानेवारी ते 27 जानेवारी दरम्यान सकाळी 9 ते सायंकाळी 7 या दरम्यान सर्वांना हे प्रदर्शन पाहता येणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं पाहता येतीलच, पण पुष्प प्रदर्शनाच्या निमित्ताने लहान मुलांसाठी काही स्पर्धा देखील आहेत. तसेच त्यामध्ये बोन्साय वृक्षांचे विविध प्रकार पाहता येणार आहेत. त्यामध्ये स्पर्धा घेतल्या होत्या, त्या स्पर्धकांनी जी बोन्सायची विविध वृक्ष सादर केली ते देखील त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येतील आणि वेगवेगळ्या पुष्परचना देखील या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद.